Audio Jungle.
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी नतमस्तक होऊन पाच तारखेला मुंबईमध्ये जो विजय मेळावा झाला मराठी माणसांचा, त्या मेळाव्यानंतर सोलापूर शहरामध्ये सुद्धा, जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आपण एकत्र करावं या हेतूनं आम्ही आज मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संपर्क कार्यालयामध्ये चहापानासाठी आमंत्रित केलं आणि एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण केली. भविष्यामध्ये आजपासून दोन्ही भाऊ भाऊ ज्याप्रमाणे एकत्र आले, ज्या विषयावर एकत्र आले, त्याच विषयावर आम्ही इथे मराठी भाषा, महाराष्ट्र धर्म आणि मराठी संस्कृती जपण्यासाठी, जतन करण्यासाठी या संस्कृतीच्या विरोधात जे कोणी येतील त्यांचा सडेतोडपणे त्यांना नायनाट करून मराठी भाषा आणि मराठी संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करायचा आहे असं सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे या पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्याचप्रमाणे नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजजी ठाकरे या दोघांनी मिळून जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभारणार आणि युती किंवा आघाडी होईल किंवा नाही होईल, परंतु या विचारासाठी आम्ही एकत्रितपणे सोलापूरच्या विकासासाठी, स सोलापूरच्या मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी एकत्र राहायचं आम्ही ठरवलेलं आहे.